शपथविधीच्या तोंडावर शिंदेंना मोठा धक्का, मंत्रिपद न मिळाल्यानं आमदाराकडून पदाचा राजीनामा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Mahayuti चा शपथविधी सुरू होण्यासाठी काही मिनिटे बाकी असताना मोठी बातमी समोर आली. तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि मंत्रिपदाची माळ गळ्यात पडलेल्या आमदारांना फोन करून बोलावून घेण्यात आलं. Mahayuti च्या मंत्रिमंडळात एकूण एकोणचाळीस जणांचा शपथविधी नागपूरमधील राजभवन येथे पार पडला. अशातच शिंदेंना धक्का देणारी बातमी समोर आली. मंत्रिपद न मिळाल्याने आमदाराने पक्षाने दिलेल्या पदाचा राजीनामा दिलाय. भंडारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मंत्रिपद न मिळाल्याने नाराजी व्यक्त केली. नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेते आणि विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिलाय. शपथविधी सुरू होण्याआधीच शिंदे गटामध्ये मंत्रिपदावरून नाराजी दिसत आहे. शिंदे गटामध्ये मंत्रिपदासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं समोर आलंय. Mahayuti मध्ये अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती आहे. शिंदे गटाच्या आमदारांकडून अडीच वर्षांनी मंत्रिपदावरून पायउतार होणार असल्याचे प्रतिज्ञापत्र लिहून घेणार असल्याची माहिती समजत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मागील सरकारमधील तीन मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. यामध्ये मोठी नावं म्हणजे अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांना मंत्रिपद मिळाली नाहीत. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष लढलेल्या नरेंद्र भोंडेकर यांनी भाजपच्या अरविंद भालधरे यांचा पराभव करत विजय मिळवला होता. तेवीस हजार सहाशे सत्याहत्तर मतांनी विजय मिळवला. तर दोन हजार चोवीसमध्ये शिंदेकडून लढताना नरेंद्र भोंडेकर यांनी काँग्रेसच्या पूजा ठावकर यांचा अडतीस हजार तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला. शिंदे गटाकडून शपथ घेणारे आमदार म्हणजे एकनाथ शिंदे, संजय शिरसाट, गुलाबराव पाटील, दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, योगेश कदम, प्रकाश आबिटकर, प्रताप सरनाईक आणि आशिष जयस्वाल यांनी शपथविधी घेतली. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.